सोळा जानेवारी सोळाशे साठ माघ शुद्ध चतुर्दशी, शके पंधराशे एक्क्याऐंशी, संवत्सर विकारी, सोमवार. सरसेनापती नेतोजी पालकरांना आदिलशाही जिंकण्याचे आदेश. रुस्तमेजमानवर प्रचंड विजय मिळवून महाराज पन्हाळ्यावर परतले. मात्र हीच संधी साधून आदिलशाही खिळखिळी करण्यासाठी महाराजांनी मोहीम नव्याने आखली आणि सरनौबत नेतोजी पालकर यांच्या नेतृत्वाखाली Maratha फौजा पन्हाळगडावरून खाली उतरल्या. कृष्णेच्या काठाने विजापूरचा रोख धरून मराठ्यांचे अश्व चौखूर उधळू लागले. आजच्याच दिवशी शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांना आदेश देऊन विजापूरकडे कूच केले.